कोण कोण येईल निवडून?
तुतारी कोल्हे.
कोल्हे का बरं एवढं प्रेम का तुमचं
आहे ना प्रेम आमचं, गाडा बैल चालू केली.
त्यांनी केलं?
हा, बंदी उठवली.
कशी काय?
मग उठवली ना त्यांनी.
कशी?
आता कशी उठवली, आता कशी सांगायची उठवली?
तुम्हाला कसं कळलं उठवली म्हणून?
कळलं बाहेरून दाव सांगतोय आम्ही, वाटतं आम्हाला बुवा आहे कोल्हे.
बाहेरून म्हणजे कसं काय सोर्स?
काय सोर्स बाबा, त्यांना त्यांना वाटतंय तर सांग काय वाटतंय.
नाही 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 नाही, ठीक आहे.
हा.
अ, सुप्रीम कोर्टाने बंदी उठवलेली आहे. यात कोल्हेंचा संबंध नाही, आढळरावांचा नाही.
हा हा, तसंच काहीतरी. असं झालं काय?
सुप्रीम कोर्ट भारताचं.
हा, बरोबर आहे.
ठीक आहे, व महाराष्ट्र राज्याने तिथं बाजू मांडली वकील देऊन, आणि तिकडे जल्लीकट्टूला परवानगी होती म्हणून इथं बी परवानगी दिली.
बरोबर. परवानगी भेटली हा.
ठीक आहे.
ठीक आहे.
अजून काय तुम्हाला चांगलं वाटतं?
काय नाही, ओके. अजून
ठीक आहे. आढळराव पाटील पडतील?
असं बोलणार नाही, पण कोल्हे निवडून येतील.
शंभर टक्के निवडून येणार.
शंभर टक्के, शंभर टक्के.
ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं काय नाही, चोवीस तास लाईट द्यावा, कोणी खासदार व्हावं.
बर. कोण देऊ शकते? कोणतं सरकार आता ह्या भाजप सरकार देऊ शकतं की?
आता दिलं तर तुतारीचं सरकार देऊ शकतं.
बर.
शरद पवार करतील ते काही दुसरं कोणी करू शकत नाही. दोन वेळा सरसट कर्जमाफी केली, एवढा दराडीचा कार्यकर्ता कोणीच नाही. वयाच्या एकवीस एक्क्याऐंशी वर्षावर सुद्धा बरं सभे पावसात सभा केली.
पावसात भिजली म्हणून तुम्हाला आवडलं?
नाही नाही, असा असा कार्यकर्ता होणं परत नाही.
मग नाही, शंभर टक्के शरद पवार एक एक नंबरचे भारतामध्ये, त्याबद्दल वाद नाही. परंतु आपल्याला जर इथं जनतेची कामं सोडवणारा इथला स्थानिक लेवलचा आणि आपला ऐकणारा माणूस पाहिजे. कोण आहे ते, आढळराव की कोल्हे?
शरद पवार सांगतील तेच खाल्ला नाही आता ऐकणार ना, दुसरं कोण ऐकायचं? अमोल कोल्हेच.
अमोल कोल्हेच.
तुतारीच.
शंभर टक्के येणार.
शंभर टक्के येणार.
आता मोहिते पाटील तर अं, विरोध करताय अमोल कोल्हे.
नाही, मग कोणी विरोध करू द्या त्याचा विषय नाही, परंतु शिवसेनेचे नेते जिल्हा परिषद सदस्य बाबाजी शेठ रामचंद्र काळे असतील किंवा आता ज्यांनी नुकताच शरदचंद्रजी पवार साहेब गटामध्ये प्रवेश केला आहे असे आदरणीय अतुलजी देशमुख साहेब असतील, असे नेते आज तुतारीकडे वळलेले. त्याच्यामुळे तुतारीची ताकद ही शंभर टक्के तालुक्यात वाढलेली नव्हे तर या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये वाढलेली. त्यामुळं नक्कीच तुतारी अमोल कोल्हे विजय होणार आहे निश्चित आहे.
अतुल देशमुख आता याच्यामध्ये गेले राष्ट्रवादीमध्ये, काय कारण?
नाही, ते कारण नाही सांगू शकत, परंतु अतुल देशमुखचं सुद्धा चांगलं वर्चस्व तालुक्यामध्ये, कारण की ज्यावेळेस दोन हजार एकोणीसची लोकसभा झाली त्यावेळेस ते अपक्ष लढले आणि अपक्ष लढून सुद्धा त्यांना चोपन्न हजार मतदान पडले. त्याच्यामुळे नक्कीच त्यांची ताकद या तालुक्यात जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांनी मार्ग स्वीकारला त्यांचा, त्यांनी ते तुतारीमध्ये गेले. शरद पवार साहेबवरती अमोल कोल्हे खासदार होणारे निश्चित आहे. त्यामुळे येणारा काळ हा शिवसेना आणि शरद पवार चंद्रसाहेब यांचा पक्ष नक्कीच या तालुक्यात वर्चस्व गाजवतील.
या तालुक्यात अतुल देशमुख आमदार होऊ शकतात का?
शंभर
त्याच्याबद्दल नाही सांगू शकत, पण महाविकास आघाडीचा आमदार होईल नक्कीच आहे.
शंभर टक्के अतुल आमदार.
कोणत्या बाजूने आहे तुम्ही पण?
असं काय नाही, कोणत्या बाजू तुम्ही बोलाल त्यांच्या बाजूने.
हा,
काय वाटतं तुम्हाला, कोल्हे की आढळराव?
नाही, आम्ही तुतारीच्या बाजूने. तुमच्या कोल्हे काय केलं भाजपने?
कोल्हेंच्या साईडने.
कॉलेज साईडनी,
हा, भाजपने केलंय काय?
आढळराव साईडनी ते
हा, केलं काय भाजपने? दहा वर्ष सत्ता भोगली, सगळं पक्ष फोडलं, सगळे हे केलं. अं, शरद पवारने धरणं बांधली, तेच पाणी उचललं तुम्ही, त्यांचंच नियोजन लावता आणि त्यांच्यावर टीका करता. अजून शरद पवारने काय केलं पाहिजे अं, पुणे जिल्ह्यासाठी? सुजलम सुफलम पुणे जिल्हा केला शरद पवारांनी, आणि तुम्ही आज त्यांच्या त्या जिल्ह्यावरून टीका करता. काय केलं पाहिजे अजून? काय केलं भाजपने? एक सांगा ना, काम काय केले?
एक एक उमेदवार नव्हता इथं भाजप.
हा, एक उमेदवार होता का इथून माग? तुम्ही आज तेच पक्ष पड नाही नाही तुम्ही अहो ते आमच्यावर टीका करू द्या.
ते शरद बुट्टे तुमच्या तालुक्यातले, ते खूप टीका करतायत.
बुटे पाटील त्यांना तेरा हजार मतदान भेटले विधानसभेला, उभे राहिले होते आमदारकीला.
करू दे रे.
हा, त्यांना तेरा हजार मतदान भेटलेले. मग त्यांची लायकी त्यांनी बघा. हा, प्रत्येकाने.
बरं, आता कोल्हे साहेबांबद्दल सांगा, काय चांगले गुण आवडतात?
कोल्हे साहेबांनी तीन वेळा बा- संसद रत्न पुरस्कार घेतला. हे पंधरा वर्ष खासदार होते. यांना एकदा काय केलंय त्यांनी?
काही झालं तरी ते शरद पवार, शरद पवारचा काय
पाच वर्षात तीन वेळा खासदार रत्न पुरस्कार भेटले त्यांना. अजून काय पाहिजे का? खासदार काय गटार साफ करायला येतो का आपली? त्यांची कामं मोठी असतात. ठीक आहे, आमच्या तुम्ही जर म्हणता आम्हाला चड्डी घेऊन द्या, मग ते खासदार घेऊन देणार आहे का?
तुमच्याकडे निधी तर टाकला पाहिजे ना.
हा, मग निधी आलेत ना.
जनतेमध्ये आले नाही असं म्हणणं आहे, जनतेमध्ये मिसळ नाही, तुम्हाला काय वाटतं?
अहो आले जनतेत,
ऐंशी
निधी, ऐका ऐका,
जनतेत भरपूर आलेत.
गेलाय तुमचा निधी.
निधी येऊ नाही तर नाही येऊ, आमच्याकडे जे धरणं झालेत ना, जे धरणं झालेत अख्खी जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात आज ते सगळे शरद पवारांची धरणं आहे.
हा, सगळी
निधी येऊ नाही तर नाही येऊ, अमोल कोल्हे फिक्स
नाही.
अहो, अमोल कोल्हेंनी काय केलं?
खासदार आहे. आढळराव नाही होणार खासदार.
अहो, यशवंतराव चव्हाण असताना मुख्यमंत्री धरणं झालं.
तुम्हाला काल येऊन सत्तर लाखाची कामं सांगितली सोळा तारखेला.
ठीक आहे, बोल. हा,
ती कामं कोणची होती पहिले दाखवा म्हणा, पेपर दाखवा कोणची कामं होती.
हा जो बायपास झाला हा पण कोल्हेंनीच केलाय, पण दुसऱ्यांनी त्याचं नाव नाही का,
हा कोणच्या काळात? कोल्ह्याच्या काळात झालेला आहे. पेपर दाखवा म्हणा,
कोणता बायपास?
हा बायपास
हा, आपला पुणे नाशिक बायपास.
पुणे नाशिक बायपास हा पण कोल्हेंनीच
कुणी गेलाय?
तर जनतेमध्ये येत नाही अशी टीका वारंवार केली जाते, तुमचं काय म्हणणं आहे?
अहो जनतेत म्हणजे काय रोज हिंडलं पाहिजे का जनतेत? कामं होतात ना. बायपास त्याच्या काळात झालेले आहेत सगळे.
तुम्हाला तुम्हाला तुम्ही तुम्हाला आज बघितले आम्ही, तुम्ही
हा,
मग आम्ही इथं येत म्हणू का तुम्ही जनतेत येत नाही?
रोज रोज येणार आहे का? पादाव आहे तुम्ही रोज रोज येणार का?
ते ते काय लोकसभेच्या पदावर आहे का?
हा काही असं नाही, तुम्ही काही असो पण रोज रोज तुम्ही मुलाखत घ्यायला येणार का इथं?
ते खासदार कधी मध्ये
येतो येतो येतो, जिकडे बोलून तिकडे येतो.
हा अहो मी पहिल्यांदा बघितले तुम्हाला इथं.
JUNNAR TIMES मग तिकडे जुन्नरला येतो.
विच तो विषय नाही, खासदार हा काय लोकांमध्ये बसून उठून नाही जमत, त्याची कामं बाहेर कुठं नॅशनल हायवे कुठं धरणं कुठं काय ही कामं तो करणार.
कुठं मेट्रो, आपलं कुठं रेल्वे, तुम्ही काय गटार
या अशी बारीक बारीक गावात तुम्हाला वाड्या वाजताना रोड टाकून देणार का? ही काम आहे का?
मोहिते पाटील तर आता अमोल कोल्हेंचा खूप विरोध करताय,
बांधून देणार का?
कोण कोण दिलीप मोहिते, दिलीप मोहिते हा बोला.
त्यांना काय नाव ठेवतायत मोहिते पाटील. होय होय, काय वाटतं तुम्हाला?
हा नाही, आम्ही त्यांना मतदानच नाही केलं तर आम्ही त्यांच्यावर टेकच काय बोलणार?
बर, तुम्ही
कोणची?
हा दिलीप मोहिते अण्णा आम्ही मतदानच
मग
दिलीप मोहितेला आमदार दिला, किती वेळा कामं केल्यात, किती काम आहेत सांगा बरं पाईट मध्ये त्यांची.
नाही केलं ना.
कामं नाही.
हा, किती काम आहेत सांगा ना.
आता हे रस्त्याला वगैरे मग आधीमध्ये पूल वगैरे झाले, ते कोणाच्या माध्यमातून?
कोणते तुम्ही सांगा ना कोणते?
बुट्टे पाटील,
नाही,
बुटे पाटलां
बुट्टे पाटील, बुट्टे पाटील, बुट्टे
आम्हाला माहित नाही, विचारतो.
बुटे पाटलांच्या माध्यमातून
पाटलांनी केले ते.
शरद बुट्टे पाटील, त्यांचं कसं काम आहे?
हा हो. कोणचं ते ज- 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 जडपीतून जडपीतून केलं त्यांनी.
झेडपीला त्यांचं चांगलं काम आहे, झेडपीला चांगलं काम आहे. झेडपीला आम्ही पाडत नाही त्यांना.
बर.
हा, परंतु वर नाही, झेडपीला चांगले.
वर नाही. आता कोल्हेच चालणार, तू तरी फुल चालणार.
हो हो, कोल्हे.
अजून कोण कोणाला बोलायचं? कोल्हे की आढळराव?
कोल्हे, कोल्हे.
कोल्हे लागणार हंड्रेड पर्सेंट.
शंभर शंभर टक्के.